तर मातोश्रीचं कोणतं गुपित शिंदेंकडे आहे असा सवाल या विशेष मुलाखतीमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना विचारला गेला. यावर सुद्धा मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलं. तर मुख्यमंत्री शिंदेंनी काय उत्तर दिलेलं आहे पाहूयात.
या सगळ्या प्रचारामध्ये एका बाजूला तुम्ही तुमची कामं सांगता, दुसऱ्या बाजूला नरेंद्र मोदींच्या ध्येय धोरणांच्या बद्दल बोलता आणि एक आणखीन नाव घेता, ते आहे बाळासाहेब ठाकरेंचं. तक्रार अशी होते की बाळासाहेब ठाकरेंचं नाव तुम्ही वापरायचं नाही, म्हणजे उद्धव ठाकरे तर म्हणतात की त्यांच्या वडिलांचं नाव वापरून तुम्ही मतं मागायची.
अरे तुम्ही तुमच्या वडिलांचं नाव घेण्याचा अधिकार, नैतिक अधिकार गमावला आहे. 2019ला बाळासाहेबांचे विचार तुम्ही त्याला मुठमाती दिली, केवळ सत्तेसाठी, खुर्चीसाठी. ज्या काँग्रेसला बाळासाहेबांनी नेहमी दूर ठेवलं, माझी काँग्रेस होईल त्या दिवशी मी पक्ष, माझं दुकान शिवसेना बंद करीन असं बाळासाहेबांनी म्हटलं. आता बाळासाहेब असते तर या सर्व लोकांना जोड्याने हाणलं असतं.
नाही, आणि या स्थितीत आता
त्यामुळे बाळासाहेबांचा विचार घेऊन आम्ही पुढे चाललोय. शिवसैनिकांचं जे खच्चीकरण होत होतं ते आम्ही थांबवलंय. धनुष्यबाण आणि शिवसेना काँग्रेसच्या दावणीला बांधलेली तुम्ही, ते आम्ही सोडवली आहे. आणि त्यामुळे बाळासाहेब एक विचार आहेत, बाळासाहेब एक जे एक महापुरुष आहेत, ज्यांनी कधीही देशाच्या विकासाच्या, राज्याच्या विकासाच्या शिवाय दुसरं काही बोललेच नाहीत. आणि त्यामुळे त्यांना अधिकार बिलकुल राहिलेला नाही, नैतिक अधिकार.
हे पण मग हे तेच बाळासाहेब
त्यांना बाळासाहेबांचं काय पाहिजे? बाळासाहेबांचा विचार नकोत, बाळासाहेबांचे आचार नकोत, आणि त्यांना पाहिजे फक्त बाळासाहेबांची संपत्ती. आम्हाला संपत्ती नको, बाळासाहेबांचे विचार हीच आमची संपत्ती आहे. त्यांना फक्त पैसे पाहिजे. 50 कोटी रुपये शिवसेनेच्या खात्यातले काढून घेतले.